नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पंचमी स्पेशल मस्त असे दही धपाटे बनवणार आहोत. खूपच छान रेसिपी आहे आणि एकदम इझिली आहे. चला तर ते कसे बनवायचे आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी परात घेतले. तर परातमध्ये आपण तुम्हाला यामध्ये ज्या ज्या पिठाचा वापर करायचा आहे ते पीठ तुम्ही यूज करू शकता. तर याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पहिल्यांदा. तर प्रमाण एकदम परफेक्ट असं काही गरज नाही, तुम्हाला जे पीठ जास्त किंवा कमी ते करू शकता तुम्ही, तुम्हाला जे पीठ तसं हवं आहे तसं. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, त्यानंतर हे बेसन घेतलेलं आहे. तर सर्व पीठं आपण छानशी अशी चाळून घ्यायची आहेत. त्यानंतर मी याच्यात तांदळाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे. तर हे पण छानसं आपण चाळून घेऊया. सर्व पीठं चाळून घ्यायची व्यवस्थित. तर व्यवस्थित चाळून झाल्यानंतर आपण याच्यात आता चवीपुरतं मीठ ॲड करूया. त्यानंतर हळद थोडीशी घातलेली आहे. तर हे व्यवस्थित असं आता आपण मिक्स करून घेऊया. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर मी मिक्सरला लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची असं छानशी याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. तर ती आपण याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाणी पहिल्यांदा आपण न घालता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पाणी थोडं थोडं ॲड करत याचा आपल्याला छानसा असा गोळा तयार करून मळून घ्यायचा. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करत छानसा असा गोळा आपला हा मळून तयार झालेला आहे. तर याला आपण एक पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. लगेच आपण याच्या आता धपाटे लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही धपाटे तुम्हाला हवे तसे करू शकता, थापूनही बनवू शकता, किंवा आपण आता हे एका पोलपाटावर मी हा गोळा घेतलेला आहे तो आता आपण छानसा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्ट छोटे छोटे गोळे करून लाटू शकता. तर मी याची पूर्ण अशी मोठी पोळी लाटल्यासारखं लाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एका वाटीच्या साह्याने असे गोलगोल याचे कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय खूप जाडसं आपण लाटलेलं नाही अजिबात. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपण मस्त असे धपाटे गोल गोल कट केलेले आहेत. तर गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की त्याच्यात आता आपण हे कट केलेले धपाटे तळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व धपाटे तळून घेऊया आणि मस्त अशी आपली ही दही धपाट्याची रेसिपी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.